सेनगाव जिंतूर मार्गावरील भानखेडा शिवारात उपविभागीय अधिकाऱ्यांच्या पथकातील ग्राम महसूल अधिकाऱ्यास वाळू माफियांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. सेनगाव येलदरी मार्गावर एका टिप्परमधून वाळू वाहतूक केली जात असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांना मिळाली होती. त्यावरून महसूल पथकाने भानखेडा शिवाराजवळ वाळू वाहतूक करणारे टिप्पर पकडून चालकास टिप्पर पोलीस ठाण्यात घेऊन चला अशा सूचना दिल्या. त्यानंतर ग्राम महसूल अधिकारी अजय चोरमारे टिप्परमध्ये बसले असता अचानक पांढऱ्या रंगाची कार व स्कॉर्पिओमधून आरोपींनी येऊन टिप्पर थांबवून त्यात बसलेले ग्राम महसूल अधिकारी चोरमारे यांना खाली खेचून दगडाने मारहाण करून शिवीगाळ केली व सहा जणांनी वाळूने भरलेले टिप्पर घेऊन पळ काढला. मात्र अद्याप आरोपींची नावे कळू शकली नसून या घटनेप्रकरणी सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांच्या वतीने आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता प्राप्त झाली आहे. सदरची घटना काल रात्रीच्या सुमारास घडली.